नमस्कार मित्रांनो, मी Shrikrishna Ubale. आपण या ठिकाणी नारायणगड इथे आहोत आणि नारायणगडाच्या बाजूला हे वनक्षेत्र आपण पाहत आहोत. इथं पहा, हे वनक्षेत्र तयार केलेलं आहे. तर तुम्हाला याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगतो मी. पहा, इथं झाड बघा, पिंपरीचं झाड आहे. पिंपरीचं किती मोठं झाड झालेलं आहे. तर या वनक्षेत्राची माहिती इथं भरपूर जवळजवळ ऐंशी हेक्टर का काहीतरी परिसर आहे बघा. एवढ्यामध्ये हे वनक्षेत्र आहे. नारायणगडच्या अगदी जाताना वाटेलाच आहे. हे खूप मोठं आहे. अमोल सातपुते साहेब म्हणून वन अधिकारी होते बीडला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे वन क्षेत्र निर्माण झालेलं होतं. आणि अत्यंत इकडं पाहू शकतो आपण, मोठं वनक्षेत्र तयार केलेलं आहे. विकास कंपाऊंड बी बघ किती क्वालिटीचं त्या काळामध्ये त्यांनी तीन वर्षापूर्वी ते अधिकारी होते, आता बदली झाली त्या साहेबांची इथून. आणि आज रोजी आपण जर ह्याची दयनीय अवस्था बघितली तर ते होते त्या काळात लहान रोप असताना सुद्धा पाणी असायचं. आता बरेच झाडं जळून गेलेत. आणि इथं गेट जे आहे, गेटला साधं कुलूप लावण्याची सुद्धा तसदी आता सध्याची जी व्यवस्था आहे त्यांनी केलेली नाही, व्यवस्थापक जे आहे. परंतु बीडसाठी देणगी आहे ही महत्वाची. हे जवळजवळ ऐंशी हेक्टर म्हणजे किती एकर आहे, शंभरपेक्षा जास्त एकरवर हे वन क्षेत्र आहे. हे जर मोठे झाले, हे महावृक्ष झाले, हे घनवृक्ष प्रकल्प आहे, तर भविष्यामध्ये बीड जिल्ह्याचं हे फुफ्फुस तयार होऊ शकतं. ऑक्सिजनचं भंडार या पद्धतीने केलेलं आहे त्यांनी. मला वाटतं आपल्या कपिलधारच्या वर सुद्धा असाच प्रकल्प केलेला आहे. आपण बघू शकतो किती झाड आहेत. पिंपरी आहे, वड आहे, कडुलिंब आहे, त्यानंतर आपलं वेगवेगळे पिंपळ आहे. असं एक बी झाड नाही, अनेक प्रकारचे शेकडो प्रकारचे झाड आहेत या पद्धतीने. आणि खडकामध्ये नैसर्गिक सिलेक्शन पद्धतीने सगळे झाडं लावलेले आहेत बघा आपण. म्हणजे ज्या निसर्गात जे झाडं येऊ शकतात ते झाडं, हे झाडाचं आहे, हे पिंपरी आहे, पिंपळ, हे बघा लिंब आहे, असे प्रचंड झाड आहे. आणि पलीकडे तर जंगल आहे, इतकं भयंकर जंगल आहे की आपल्याला भीती वाटेल अशी. परंतु उन्हाळ्यामध्ये ज्या पद्धतीने यांना देखभाल पाहिजे, कुठलीही देखभाल केली जात नाही. आता सध्याचे जे व्यवस्थापक आहेत ह्या सामाजिक वनीकरणामध्ये येतं हे, या व्यवस्थापकांनी निदान कुलूप लावणे व या आठ पंधरा दिवसातून महिन्यातून येऊन बघणे. कोणी इथं इथं जनावरं सुद्धा येतात. हे इथं जनावरांचे पावले आहेत, खाली बघू शकतो आपण जनावरांचे पावले. जनावरं येऊ नये म्हणून निदान एखादी बार व्हिजिट देणं, असे जरी काम केलं तरी हे निश्चित जगेल आणि खूप मोठं बीडसाठी, आपल्या शहरासाठी, जिल्ह्यासाठी खूप मोठं वनक्षेत्र वाढण्यामध्ये मदत होईल. कारण आपल्या बीडमध्ये खूप कमी वनक्षेत्र आहे. असे प्रकल्प प्रत्येक गावागावात जिथं गायरान जमिनी आहेत तिथं हे अतिक्रमण वगैरे काढून गावागावात व्हायला पाहिजेत, जेणेकरून आपला बीड जिल्हा वनांच्या बाबतीत समृद्ध होईल, निसर्ग वाढेल, फुलेल आणि आपलं जीवन निरोगी होईल. म्हणून याकडे थोडं तरी लक्ष द्यावं अशी माझी कळकळीची विनंती. रामकृष्ण हरी.